आज महाराष्ट्रातील स्टंट ॲक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जे कृत्य केलं आहे, ऐतिहासिक ठिकाणी आपल्या चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. जितेंद्र आव्हाड साहेब, आपण तो फोटो फाडला आणि टीव्ही चॅनेलवरती सारवासारवी करत आहेत. मी तुम्हाला आवाहन करत आहे, जर आपण 24 तासात जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशाची माफी मागितली नाही तर आम्ही तुमच्यावरती सदर गुन्हा दाखल करणार आहोत आणि महाराष्ट्रभर तुम्हाला कुठेही फिरून देणार नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपण अपमान नाही केला तर आपण तो फोटो नाही फाडला तर संविधानाला धक्का लावलाय. आपल्यामध्ये मनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल किती तीव्र भावना आहेत हे त्याच्यावरून स्पष्ट दिसत आहे. मी महाराष्ट्र राज्याचा युवक प्रदेश सदस्य अजित सोनवणे आपल्याला आवाहन करत आहे, जर आपण 24 तासामध्ये जर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि भारताची जर माफी मागितली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर तुम्हाला फिरून देणार नाही. तुमच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल किती घाणेरडं राजकारण चाललं आहे हे आम्हाला ह्या याच्यातून दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या 24 तासामध्ये आव्हाड साहेब आपण लवकरात लवकर देशाची माफी मागावी आणि आपलं हे स्टंटबाजी नाटक हे पुन्हा दिसता कामे नाही हे एवढ्याबद्दल एवढंच सांगून मी तुम्हाला एक आवाहन करत आहोत की आपण लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची तर माफी जाऊन तिथं पुतळ्यावरती जाऊन माफी मागायचीच आहे आणि देशाची बी माफी मागायची. आपण जे कृत्य केले हे चुकीच्या पद्धतीचं कृत्य केले. मी एवढंच सांगतो की तुम्ही जर 24 तासात आपली माफी नाही मागितली तर आम्ही देश महाराष्ट्रात नाही देशभरात आपल्याला फिरून देणार नाही. आव्हाड साहेब, हे आज तुमचं नवीन नाटक नाहीये, हे आतापर्यंत तुम्ही जे टीव्हीवरती स्टंटबाजी करत आहात याला महाराष्ट्राला सर्वांनी तुम्हाला ओळखलं आहे. म्हणून आपण लवकरात लवकर देशाची माफी मागावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.